माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला Dr.babasaheb ambedkar यांची संपूर्ण माहिती सांगणार आहे. म्हणजेच त्यांचं पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया माहितीला. जन्म त्यांचा 14 एप्रिल 1891, महू, मध्य प्रदेश, सध्याचे मध्य प्रदेशातील इंदोर जिल्हा. मृत्यू 6 डिसेंबर 1956, दिल्ली. वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाल, आईचे नाव भीमाबाई, पत्नी रमाबाई. पारंपरिक जीवन. भीमराव आंबेडकर हे महार या अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीतील होते. त्यांचे बालपण खूप हाल अपेष्टांमध्ये होते. वडील रामजी हे ब्रिटिश सेनेत सुभेदार होते. शिक्षणाची आवड असल्यामुळे त्यांनी आपल्या मुलांनाही शिकवले. बालपणापासूनच भीमराव यांना शिक्षणाची आवड होती, परंतु अस्पृश्यतेमुळे त्यांना अनेक अपमान सहन करावे लागले. बाबासाहेब हे अत्यंत बुद्धिमान होते. त्यांनी देश विदेशातील अनेक विद्यापीठातून शिक्षण घेतले. एल्फिन्स्टन कॉलेज, मुंबई पदवी, Columbia University, New York MA PhD, London School of Economics DSc Economics, Gray's Inn London वकिली. ते भारताचे पहिले दलित डॉक्टरेट धारक होते. कारकीर्द आणि योगदान. कायदेतज्ज्ञ आणि घटना निर्माते. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी 1947 नंतर घटनासभेच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधान तयार केले. संविधानातील समानता, स्वातंत्र्यता, धर्मनिरपेक्षता यांचे श्रेय त्यांना जाते. सामाजिक सुधारक. ते अस्पृश्यतेविरुद्ध खूप लढले. त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह, कालाराम मंदिर प्रवेश आंदोलन आणि इतर अनेक सत्याग्रहांच्या माध्यमातून दलितांना हक्क मिळवून दिले. राजकारणात प्रवेश. बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली. इंडिपेंडंट लेबर पार्टी 1936 आणि नंतर शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन स्थापन केली. त्यांनी श्रममंत्री, कायदा मंत्री म्हणूनही काम पाहिले. बौद्ध धम्माची दीक्षा. 6 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यांचे हे आंदोलन धम्मक्रांती म्हणून ओळखले जाते.
मृत्यू आणि स्मृती. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे निधन झाले. त्यांचे समाधीस्थळाला चैत्यभूमी म्हणतात. त्यांना bharatratna हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर 1990मध्ये देण्यात आला. Dr.babasaheb ambedkar हे केवळ दलितांचे नव्हे तर सर्व भारतीयांचे प्रेरणास्थान होते. त्यानंतर शोषित, पीडित, वंचित आणि अपेक्षितांसाठी लढणारा महामानव असे होते. हो, Dr.babasaheb ambedkar यांचा जन्म. त्यांना बालपणातील किती अडचणींना सामोरे जावे लागले. शाळेत बसायला चटई मिळत नसे, विहिरीचं पाणी प्यायला मिळत नसे, इतर कोणी पाणी ओतून द्यावे लागे. शिक्षक आणि विद्यार्थी त्यांना नीट वागवत नसत. अशा अत्यंत वाईट सामाजिक परिस्थितीतही त्यांनी शिकण्याची जिद्द सोडली नाही. त्यांचे वडील रामजी हे शिक्षणप्रिय होते. त्यांनी मुलांवर शिक्षणाचा जोर दिला. त्यांच्या वागणुकीची वैशिष्ट्ये: प्रचंड अभ्यासुवृत्ती, रात्रभर अभ्यास करायचे, नम्र पण अन्यायाविरुद्ध ठाम उभे राहणारे. मनात आले की काम पूर्ण होईपर्यंत थांबत नसत. स्वाभिमानी, पण कोणत्याही जाती धर्माविरुद्ध द्वेष नव्हता. सार्वजनिक जीवनात नेहमी शुद्ध आचरण राहणारे. त्यांनी आपल्या वागणुकीने समाजात आदर्श घालून दिला. त्यांनी दलितांसाठी शाळा, वसतिगृह स्थापन केली. बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापून समाज युपलिफ्टमेंटसाठी काम केले. सामाजिक सुधारणा, अस्पृश्यतेविरुद्ध संघर्ष केला. विधवा पुनर्विवाह, स्त्री पुरुष समानता यासाठी आवाज उठवला. भारतीय संविधानाचे शिल्पकार. जगातील एक सर्वोत्तम संविधान लिहिले. सर्व धर्म, जात, लिंग यांना समान हक्क दिले. कामगारांचे हक्क, कामाचे तास, साप्ताहिक सुट्टी यांचा कायद्यात समावेश केला. 1956मध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून लाखो लोकांना आत्मसन्मान दिला. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे महान पुस्तक लिहिले. Dr.babasaheb ambedkar हे ज्ञान, संघर्ष आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यांची कहाणी हे केवळ इतिहास नाही तर आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. घरची परिस्थिती. बाबासाहेबांचे कुटुंब गरीब आणि सामाजिकदृष्ट्या खालच्या वर्गातील महार जात होते. अस्पृश्यतेमुळे समाजात त्यांना नीच वागणूक मिळायची. त्यांच्या वडिलांचं नाव रामजी सकपाल. ते ब्रिटिश लष्करात सुभेदार होते आणि शिक्षणप्रिय होते.
वडिलांनी शिक्षणावर भर दिला. बाबासाहेबांना चांगले शिकवण्यासाठी त्यांनी सतत स्थलांतर केले. कुठल्याही अडचणीने न डगमगता ते सतत शिकत राहिले. मी काहीही असो, पण मी स्वतःवर विश्वास ठेवतो. त्यांनी स्वतःच्या दुःखातून शिकून इतरांसाठी वाट मोकळी केली. बाबासाहेबांनी हे दाखवून दिलं की जन्म कुठे कुठे होतो याला महत्त्व नाही, पण माणूस काय बनतो हे खूप महत्त्वाचं आहे. गरिबी, जातीभेद, अपमान यावर मात करत त्यांनी भारतीय समाजाला नवीन दिशा दिली. तर ही होती बाबासाहेब आंबेडकरांची छानशी अशी माहिती. तर तुम्हाला ही कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.